Kolhapur आतील चेतना अपंगमती विकास संस्था आणि इनरव्हील मुव्हमेंट ऑफ Kolhapur च्या वतीनं 22 नोव्हेंबरला दिव्यांगांच्या जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धेचं क्रीडा संकुलावर आयोजन करण्यात आलंय. या स्पर्धेत 26 शाळांमधील 450 दिव्यांग गतिमंद विद्यार्थ्यांचा सहभाग असल्याचं चेतनाचे पवन खेबुडकर आणि इनरव्हील क्लबच्या डिस्ट्रिक्ट चेअरमन उत्कर्षा पाटील यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं.
दिव्यांग गतिमंद मुलांना व्यायाम घडावा, त्यांना मुक्त वातावरण मिळावं आणि स्पर्धेला सामोरं जाण्याचा आत्मविश्वास त्यांच्यात निर्माण करण्याच्या उद्देशानं इनरव्हील मुव्हमेंट ऑफ Kolhapur चे प्रयत्न सुरू आहेत. या उद्देशानं चेतना अपंगमती विकास संस्थेच्या सहभागातून शनिवार 22 नोव्हेंबर रोजी दिव्यांगांच्या जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. सकाळी 8 वाजता जिल्हाधिकारी तसंच इनरव्हील क्लबच्या ज्योती महिपाल, उद्योजक संग्राम पाटील, संदीप पाटील यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थितीत स्पर्धेचं उद्घाटन होणार आहे. या स्पर्धेत बौद्धिक अक्षम मुलांसाठी कार्य करणाऱ्या 17 शाळा, कर्णबधीर मुलांसाठी कार्य करणाऱ्या 14, अंधांसाठी कार्य करणारी 1 अशा 26 शाळांमधील 450 विद्यार्थ्यांचा सहभाग असल्याचं चेतनाचे पवन खेबुडकर तसंच इनरव्हीलच्या उत्कर्षा पाटील यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. यावेळी प्रोजेक्ट कमिटी चेअरमन नंदा झाडबुके, हेरिटेजच्या अर्चना चौगले, इनरव्हील क्लब ऑफ Kolhapur च्या रुक्मिणी हेगिष्टे उपस्थित होत्या.